पूर्ण लेणी समूह आपणाला एका ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे आणि आपण या अशा अवघड पॅचमधून उतरून या समोरचा लेणी समूह पाहून आलो होतो. खूप अवघड आणि रिस्की पॅच आहे, त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नका बिलकुल. शिवाई देवीच्या मंदिराच्या या अवघड टप्प्यातून खाली उतरून आल्यानंतर आपणाला असं एक लेणं पाहायला भेटत आहे. हे पहा, हे असं लेणं आहे. आत डबल रूम आहे. हे पहा, हे असं आहे या ठिकाणी. शिवाई लेणीमध्ये आपण आता आलो आहे. हे पहा, मुख्य चैत्यगृह या ठिकाणी असं आहे. मुख्य चैत्यगृहामध्ये आपण आता आलो आहे. वरचा भाग स्तूपाने हा खाली पाहिलं तर होल्स आपणाला केलेले पाहायला भेटत आहे. व या चैत्यगृहाच्या बाजूला आपणाला दुसरा एक रूम असा पाहायला भेटत आहे. हाही खूप मोठा आहे. हे पहा, या ठिकाणी एक असं आपणाला पाहायला भेटत आहे. कडे जात असताना आपणाला एक असं हे खांब टाक टाकू पाहायला भेटत आहे. पाणी नाही परंतु त्याच्यात सध्या. शिवाई देवी मंदिरापाशी आपण आता पोचत आहे. या ठिकाणी वरच्या बाजूस पाण्याची टाकी येते, येताना पाहू. हे पाहू, शिवाई देवीच्या मंदिरात जात असताना आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. ठिकाणांच्या देवड्या. शिवाई देवी मंदिर.
शिवाई देवीचं दर्शन घेऊन आपण आता ही जी पाण्याची टाकी आहेत ती पाहू व पाण्याची टाकी पाहून नंतर तसेच लेण्यांकडे जाऊ आपण. हे पहा, हे एक पाण्याचं टाका आहे आणि समोर एक पाण्याचा टाका आहे. दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. शिवाई लेणी समूह पाहण्यासाठी आपण जात आहे. हे पाहू शकतो शिवाई लेणी. शिवाई लेणी आपण आता पाहत आहे. हे पहा, शिवाई लेणी समूहातील हे पहिलं लेणं आपणाला पाहायला भेटत आहे. हे असं एक नंबर लेणं. हे खाली आपणाला असे होलसुद्धा पाहायला भेटत आहेत या ठिकाणी असे. आणि हा खालचा भाग असंच आपणाला या अशा लाईनीनी सरळ जायचं आहे. तर चला, पहिल्या लेण्यापासून थोडं पुढं आल्यानंतर लगेच आपणाला हे दोन नंबर अर्धवट खोदलेलं लेणं पाहायला भेटत आहे. त्याच्या थोडं पुढं आल्यानंतर लगेच तीन नंबर लेणं आहे व या ठिकाणी आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. हे असं तीन नंबर लेणं याचा भाग. आपण एक नंबर लेणं, दोन नंबर अर्धवट लेणं, हे तीन नंबर. आता हा लेणी समूह पाहत पाहत आपण सफर करत आहोत. पहा, आपण आता या लेणीच्या पाशी पोचून गेलो. प्रथम हे आपण चार नंबरचं लेणं पाहू. तीन नंबरच्या लेण्यावर शिलालेख आहे. हे पहा, हे असं हे चार नंबर लेणं, चार नंबर लेणं पाहायला भेटत आहे.
हे आता आपण चार नंबरचं लेणं पाहिलं आहे. या लेण्यामध्ये शिलालेख नाही. आता थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी पाणी टाकं आहे. हे पहा, हे असं पाणी टाकं चार नंबरच्या लेण्याच्या पुढं आल्यानंतर थोडंसं हे आपणाला पाणी टाकं पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर अर्धवट कोरले लेणं कोरण्याचा प्रयत्न केला आहे व थोडं पुढं आल्यानंतर हे मोठं लेणं पाच नंबर लेणं हे असं पाहायला भेटत आहे. ओ या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठा आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. वा, खूप मोठा शिलालेख आहे. दोन शिलालेख आपण आतापर्यंत पाहिले. या शिवाई लेणीची आपण आता आपण सफर करत आहोत. हे पहा, हा शिलालेख आहे, खूप मोठा शिलालेख आहे हा. हा जरूर पहा या शिवाई लेणीमध्ये आल्यानंतर. आता हे पाहून पुढच्या लेण्याकडे आपण जाऊ. हे पाच नंबरचं लेणं पाहिलं, त्याच्या पुढं आल्यानंतर आपणाला एक पाणी टाका आहे. हे पहा, दोन पाणी टाके आपणाला आतापर्यंत भेटलीत पाहिला व त्याच्या पुढं आल्यानंतर हे असं लेणं, अजून एक सहा नंबर लेणं, सहा लेणी आपण आतापर्यंत पाहिलीत. चला हे पाहून त्याच्या बाजूला हा असा पाण्याचा टाक्यांचा समूह, दोन टाक्यांचा समूह आहे लगेच बाजूला. त्याच्या पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाक आहे. चार नंबर पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला भेटलं. त्याच्या पुढं आल्यानंतर असा लेणी समूह स्तूप आहे. शिवाई लेणीमध्ये आपण मुख्य लेण्यामध्ये आता पोचलो आहे. या ठिकाणी एक शिलालेख आहे, तोही पाहू आपण. हे पहा, ठिकाणी एक असा शिलालेख पाहायला भेटत आहे आपणाला. तीन शिलालेख आपण शिव शिवाई लेणीमध्ये आपण आता आलो आहे. हे पहा, मुख्य चैत्यगृह या ठिकाणी असं आहे. मुख्य चैत्यगृहामध्ये आपण आता आलो आहे. वरचा भाग स्तूप आणि हा खाली पाहिलं तर होल्स आपणाला केलेले पाहायला भेटत आहे.
व या चैत्यगृहाच्या बाजूला आपणाला दुसरा एक रूम असा पाहायला भेटत आहे. हाही खूप मोठा आहे. हे पहा, या ठिकाणी एक असं आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं अरे पहा, एक दोन तीन असं पाहायला भेटत आहे. चला, हे असं प्राचीन पटखेळ. हे पहा, हे पहा, इथं प्राचीन पटखेळ आहेत. आपण हा स्तूप होय बाजूची जी वास्तू आहे ती पाहिली. आता आपण ह्या अजून पुढं थोडं जाऊ, अजून आपल्याला या लेण्यामध्ये काय पाहायला भेटत आहे ते पाहू. या ठिकाणी टाका असणार आणि पुन्हा पाण्याचा टाका, सहा ते सात पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. या ठिकाणी तीन शिलालेख आहेत. हे पहा, अजून एक लेणं व लेण्याच्या आतमध्ये पाणी असं करण्याची सोय केली आहे या लेण्यामध्ये. लेण्याचा पूर्ण भाग पाहिला आहे आपण आता. आता या बुरुजावर जाऊन पाहू आपण. हा बुरुज आहे. हे पहा, असं कोरलेलं आहे. किल्ल्याची ही बाजू पाहिली तर अशी दिसत आहे तटबंदी पूर्ण, हा खालचा भाग. या ठिकाणी एक लेणं आहे, तसेच त्या ठिकाणी आहे व समोरसुद्धा आपणाला लेणं पाहायला भेटत आहे, परंतु जाण्याचा मार्ग थोडासा खडतर वाटतोय आपल्याला. बघू जाऊ आपण त्या ठिकाणी. हा बुरुज आहे. या या अशा अवघड वाटेतून आपण खाली आलो व आता आपण हे एक लेणं पाहि पाण्याचं टाकं पाहिलं या बाजूला. आता थोडं पुढं गेल्यानंतर आपणाला हे असं एक पाण्याचं टाकं आहे व पुढं शिवाई देवीच्या मंदिराच्या या अवघड टप्प्यातून खाली उतरून आल्यानंतर आपणाला असं एक लेणं पाहायला भेटत आहे. हे पहा, हे असं लेणं आहे.
आत डबल रूम आहे. हे पहा, हे असं आहे या ठिकाणी. हे लेणं अवघड ठिकाणी आहे खूप. हे आतला भाग याच्या लेण्याच्या आतला बाहेरचा भाग असा, त्याच्या बाजूला हे पहा, या ठिकाणी स्तूप काढण्याचा प्रयत्न केला आहे. हे असं लेणं त्याच्या बाजूला सुद्धा तिथं आहे. एक पाण्याचं टाक आहे अजून, त्याच्या पुढं अजून एक पाण्याचं टाकं, हे असं अजूनसुद्धा पुढं बरंच आहे. हे असं अर्धवट अजून पुढं जाऊन पाहू. हे अजून भरपूर आहेत पुढं, पण पुढं अडचणी, त्याच्यामुळे आपण एवढंच पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघू. पूर्ण लेणी समूह आपणाला एका ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे आणि आपण ह्या अशा अवघड पॅचमधून उतरून या समोरचा लेणी समूह पाहून आलो. तो खूप अवघड आणि रिस्की पॅच आहे, त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नका बिलकुल. तर आपण गडावर जाऊ.